नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासनं दीपमहोत्सवाची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांना आणि तुमच्या कुटुंबियांना ही दिवाळी सुखाची, समाधानाची, भरभराटीची, आनंदाची आणि उत्तम आरोग्याची जावो अशा शुभेच्छा देते आणि आजच्या भागाला सुरुवात करते. आपल्याला माहिती आहे की आजचा दिवस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस. स्वदुग्धे सदा पोषिते जी जगाला, स्वदुग्धे सदा पोषिते जी जगाला, स्वपुत्रास दे जी कृषी चालवाया, परमपूज्य जी वंद्य या भारताला, नमस्कार त्या दिव्य गोदेवतेला. गोमातेला वंदन करून आपण आजच्या या भागात पुढे जाऊ. आपल्याला माहिती आहे की आजचा दिवस हा पहिला दिवस आहे दिवाळीचा, वसुबारस. वसु म्हणजे धन आणि संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी आपण गाय वासराची पूजा करीत असतो. कृषीप्रधान भारतीय संस्कृतीमध्ये नेहमीच गायीला, गोदेवतेला गोमाता हा विशेष मान आपण देत आलेले आहोत. या दिवशी गोधनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि समृद्धी मिळण्यासाठी गाय वासराची पूजा केली जाते. गाय आपल्या जीवनात दही, दूध, तूप, शेण, गोमूत्र अशा स्वरूपात नेहमीच महत्त्वपूर्ण योगदान देत असते. समृद्धी, आरोग्य आणि स्वकल्याणासाठी हा वसुबारस सण साजरा केला जातो. पारंपरिक श्रद्धेनुसार या दिवशी गाय वासराची पूजा केल्यावर लक्ष्मीचं घरात आगमन होतं आणि संकटाचं निरसन होतं, हे आपण नेहमीच मानत आलेले आहोत. आता वळूया आजच्या कवितेकडे. आज मी जी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे ती श्रीयुत ललित धोत्रे यांची एक अतिशय सुंदर कविता आहे, जी याच विषयावर लिहिलेली आहे. आपल्याला माहिती आहे की श्रीयुत ललित धोत्रे यांचा मोहोर हा काव्यसंग्रह दोन हजार चोवीस साली प्रसिद्ध झाला, प्रकाशित झाला आणि त्याला अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. नुकतीच त्यांची संत ज्ञानेश्वर यांच्यावर लिहिलेली एक कविता संत सावता साहित्य परिषद मरा महाराष्ट्र राज्य इथे सन्मानित केली गेली आणि त्यांचा विशेष सन्मान करण्यात आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण श्रीयुत ललित धोत्रे यांचं अभिनंदन करू आणि नंतर त्यांच्या कवितेकडे वळू. आजच्या कवितेचं शीर्षक आहे वासरू.
गाईत आणि आईत तसा फरक नसतोच फारसा, गाईत आणि आईत तसा फरक नसतोच फारसा, दोघांचेही डोळे असतो मुलांचा लख आरसा. बाळावर आलेलं संकट गाय घेते शिंगावर, बाळावर आलेलं संकट गाय घेते शिंगावर, माणसाच्या बाळाची जबाबदारी आईच्या अंगावर. वसुबारस येता लागते दिवाळीची चाहूल, वसुबारस येता लागते दिवाळीची चाहूल, जगातले पवित्र तीर्थस्थान आईचे थकलेले पाऊल. म्हणूनच म्हणूनच आज गायवासराला मनोभावे पूजायचं, म्हणूनच आज गायवासराला मनोभावे पूजायचं. दीपावलीच्या निमित्ताने त्यांचं आपलं नातं नव्याने रुजायचं. लेकरू असो की वासरू, लेकरू असो की वासरू, सगळ्यांची सारखीच असते आई. अशक्य आहे तरी आज थोडंसं व्हावं तिच्या प्रेमाचं उतराई. अशक्य आहे तरी आज थोडंसं व्हावं तिच्या प्रेमाचं उतराई. या कवितेमध्ये शेवटच्या कडव्यात अतिशय मोठा असा संदेश श्रीयुत ललित धोत्रे यांनी आपल्याला दिलेला आहे. ते म्हणतात की लेकरू असो की वासरू, सगळ्यांची सारखीच असते आई. अशक्य आहे तरी आज थोडेसे व्हावे तिच्या प्रेमाचे उतराई. अहो, मातृऋण जे आहे त्यातनं ते कधीच न फेडता येण्यासारखं ऋण आहे आणि त्यातनं उतराई व्हायचं हे अवघड आहे आणि अशक्य आहे असं ते म्हणतात. पण थोडंसं का होईना कृतज्ञता व्यक्त करून आपण गायीच्या प्रती आणि आईच्या प्रती थोडंसं तरी उतराई होऊया असा मोठा संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. या कवितेमध्ये ते म्हणतात, गायीत आणि आईत विशेष फरक नसतोच हो. दोघांचेही डोळे दोघांचेही डोळे हा जणू काही मुलांचा एक लख्ख आरसा असतो. बाळावर आलेलं संकट जसं गाय आपल्या शिंगावर घेते तसंच माणसाच्या बाळाची जबाबदारी सुद्धा नेहमीच आई अंगावर घेत असते. आणि पुढे ते म्हणतात, वसुबारस येता लागते दिवाळीची चाहूल, वसुबारस येता लागते दिवाळीची चाहूल, जगातले पवित्र तीर्थस्थान आईचे थकलेले पाऊल. ही केवढी मोठी गोष्ट त्यांनी या कवितेमध्ये आपल्याला सहजपणे सांगितलेली आहे की जगातलं सगळ्यात पवित्र तीर्थस्थान म्हणजे आपल्या आईचे चरण आहेत. म्हणूनच म्हणूनच आज गायवासराला मनोभावे पूजायचं, दीपावलीच्या निमित्ताने त्यांचं आपलं नातं नव्याने रुजायचं. आणि शेवटी लेकरू असो की वासरू, सगळ्यांची सारखीच असते आई, अशक्य आहे तरी आज थोडेसे व्हावे तिच्या प्रेमाचे उतराई. अशी ही सुंदर कविता. या कवितेतनं गायीच्या प प्रती आणि आईच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करूया. गोमातेला, आपल्या मातेला आणि धरती मातेला सुद्धा वंदन करूया. आणि तुम्हाला सगळ्यांना मी नेहमीप्रमाणे विनंती करेन, व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुन्हा एका अशाच सुंदर कवितेसह. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.